या ठिकाणी आपण सगळ्या झाडांना पाणी दिलेलं आहे आणि त्यांची विचारपूस केली तर सगळ्याचं म्हणणं आहे बाबा आम्ही ठीक आहोत.
होती. आम्हाला शंका होती की तिथे झाड येईल नाही येईल, पण आता आम्ही तिथं पाणी वगैरे देऊन आलेलो आहोत आणि चारी पण झाडं व्यवस्थित तिथे आलेले आहेत.
पाहू शकता हे करंजीचं झाड आहे आणि एकंदरीत याची ग्रोथ चांगली आहे. आणि लास्ट व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण 10 झाडं लावले होते.
पाऊलवाट या मराठमोळ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत.
नमस्कार मंडळी, पाऊलवाट एक पाऊल निसर्गाकडे या सिरीजमध्ये मी sushil shahane तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर पहिल्या एपिसोडपासून आजच्या एपिसोडपर्यंत आपण जवळपास 120 झाडं लावलेले आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या झाडांना भेट देऊ आणि पाणी देऊ. तर पाहू या झाडांचे हालचाल काय आहे. चला मग. तर मित्रांनो पाहू शकता हे करंजीचं झाड आहे आणि एकंदरीत याची ग्रोथ चांगली आहे.
वालूर रोडला मुरुम असल्या कारणाने आम्ही तिथे फक्त 4च झाड लावली होती. आम्हाला शंका होती की तिथे झाड येईल नाही येईल, पण आता आम्ही तिथं पाणी वगैरे देऊन आलेलो आहोत आणि चारी पण झाडं व्यवस्थित तिथे आलेले आहेत. आता आम्ही परभणी रोडला आलेलो आहोत, या झाडाला पाणी देऊ. चलो. तर या ठिकाणी आम्ही 11 झाडांना पाणी दिलेलं आहे आणि आम्ही लावले होते 12 झाडं. त्यामध्ये एक झाड होतं तिथं, त्या झाडावर गायीने पाय देऊन ते झाड खराब झालेलं आहे.
तर पाहू शकता मंडळी, आपण सध्या दुनियादारी ज्या एपिसोड शूट केला होता त्या ठिकाणावर आलेलो आहोत आणि या ठिकाणी जवळपास आपण 20 झाडे लावले होते. टोटल झाडं जशाला तसे आहेत, फक्त या ठिकाणी श्रेयस आहे थोडे त्याचे हाल खराब आहेत, त्याला आपण थोडं पाणी गिनी पाजू आणि इथून रवाना होऊ. किधर है, किधर है, किधर है?
तर मंडळी, या ठिकाणी आपण सगळ्या झाडांना पाणी दिलेलं आहे आणि त्यांची विचारपूस केली तर सगळ्याचं म्हणणं आहे बाबा आम्ही ठीक आहोत. तर आता आपण जाऊ पुढच्या ठिकाणी, चला मग. तर मंडळी, आपण सध्या सातोना रोड या ठिकाणी आलेलो आहोत आणि लास्ट व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण 10 झाडं लावले होते. तर पाहू झाडांचे हाल हवाल विचारू आणि त्यांना पाणी देऊ. चला मग, लवकर चला मग.
महादेव मंदिर परिसरात आपण बेलाचे झाड लावले होते, तर बघूया त्यांचे हाल हवाल कसे आहेत ते.
तर मंडळी, महादेव मंदिरच्या बाजूला लावलेले सर्व बेलाचे झाडं सुअवस्थेमध्ये आहेत आणि सध्या आपण आलेलो आहोत व्हिडिओच्या शेवटापर्यंत. व्हिडिओ आवडल्यास काय करायचं, लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत राम राम.